वळूयात पुढच्या बातमीकडे. जयदीप आपटेच्या घराबाहेर संभाजी ब्रिगेडने आंदोलन केलेलं आहे. घरावर शिवद्रोही लिहिलेले पोस्टर चिकटवण्यात आलेले आहेत. तर आपटेच्या दरवाजाला का-, काळं देखील फासण्यात आलेलं आहे. शिवपुतळ्याचा शिल्पकार आपटे याला याच्या दरवाजाला काळं फासण्यात आलेलं आहे. तर शिवद्रोही असे फलक देखील चिकटवण्यात आलेले आहे. जयदीप आपटेच्या घराबाहेर संभाजी ब्रिगेडचं आंदोलन सुरू आहे. तर आपण या दृश्यामध्ये पाहू शकतोय, अ, संभाजी ब्रिगेड हे अ, जयदीप आपटे याच्या घरावरती शिवद्रोही लिहिलेले पोस्टर चिकटवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्या घराबाहेर हे आंदोलन सुरू आहे. तर आपटेच्या दरवाजाला काळं देखील फासण्यात आलेलं आहे. जयदीप आपटे हा शिवपुतळ्याचा शिल्पकार आहे आणि त्यांनी, अ, हा शिवपुतळा बनवलाय. तर त्याच्या घराबाहेर आता संभाजी ब्रिगेड आंदोलन करताय. तर या संपूर्ण दरवाजाला काळं फासण्यात येत आहे. शिवद्रोही असे फलक देखील लावण्यात आलेले आहेत.